परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला.
नेरुळ पोलिसांची अभिमानास्पद कामगिरी, हरवलेल्या त्र्याऐंशी मोबाईलांची घरवापसी. नवी मुंबई नेरुळ परिसरातील विविध भागातून नागरिकांचे हरवलेले, चोरीस गेलेले मोबाईल शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात नेरुळ पोलिसांना यश आलंय. देशभरात केलेल्या तपासातून बारा लाख दहा हजार रुपये किमतीचे मोबाईल शनिवारी त्यांच्या मालकांना परत देण्यात आले. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सहाय्यक आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशीचे पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ, नेरुळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नाईकवाडी, पंकज धाडगे, संजय लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मयूर पवार, बाबाजी थोरात यांनी विविध कंपन्यांचे बारा लाख दहा हजार रुपयांचे त्र्याऐंशी फोन हस्तगत केले. फोन हरविलेल्या नागरिकांना पोलीस ठाण्यात बोलावून सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांच्या हस्ते मूळ मालकांना सन्मानपूर्वक ते सुपूर्द करण्यात आले.
ते मोबाईल भेटते तर फॉलोअप घ्यावं सगळ्यांनी. आणि
नेरुळ पोलिसांमुळे आमचे हरवलेले मोबाईल परत मिळाले आहेत असं म्हणत उपस्थितांनी पोलिसांचं कौतुक केलं.
हा एक दोन दोन तीन महिन्यात चोरी पकडायला पकडून गेले, म्हणजे असं दोन तीन महिन्यात आपला मोबाईल भेटलेला आहे. तर साहेबांचा आणि सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, Raigad Darpan, Panvel.
धन्यवाद. ते मोबाईल भेटते तर फॉलोअप घ्यावं सगळ्यांनी. आणि
किती दिवसात चोरी पकडली?
हा एक दोन दोन तीन महिन्यात चोरी पकडायला पकडून गेले, म्हणजे असं दोन तीन महिन्यात आपला मोबाईल भेटलेला आहे. तर साहेबांचा आणि सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पण इतर नागरिकांना देखील ही माहिती दिली पाहिजे. जर आपण मोबाईल गेला तर तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन त्याबद्दल कंप्लेंट दिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा शोध घेता येईल. ठीक आहे.
मोबाईलचा शोध घेणं ही एक उद्देश आहेच आहे, परंतु तुमचा मोबाईल हरवल्यानंतर त्याचा दुरुपयोग होत असतो, कुठल्या तरी गुन्ह्यात वापर होत असतो, म्हणून त्यासाठी लवकरात लवकर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म होणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला पुढचं अनर्थ टाळता येऊ शकतो.
बरोबर.
समजले? आणि हे मोबाईल शोधण्यासाठी आपलं तांत्रिक विश्लेषण आणि आमचे पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी मद म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यात कष्ट उचललेलं आहे आणि त्यांनी राज्य महाराष्ट्र राज्यातून त्याचबरोबर परराज्यातून सुद्धा गेलेले मोबाईल हस्तगत केलेले आहेत.
बाबाजी थोरात, तुमचं सगळ्यात पहिल्यांदा खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
त्या थोरात मॅडमनी हे सर्व मोबाईल आणि त्यांचे जोडीचे अंमलदार यांनी हे सर्व मोबाईल परत आणलेले आहेत. ठीक आहे.